संकल्प काय आणि चोवीस मध्ये काय पाहायला मिळेल महाराष्ट्राला?
चोवीस मध्ये पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक आहे. आपण मध्ये पाच राज्यांच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस कौल बघितला म्हणजे एक्झिट पोलचे पण अंदाज सगळे फेल ठरलेले, फोल ठरलेले आपण पाहिलं. शेवटी जनता जनार्दन सगळे सर्वस्व आहे. बाबासाहेबांनी संविधान आपल्याला दिलं, त्या संविधानाचा आपण सगळेजण आदर करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांनी आपल्याला प्रत्येकाला मताचा एक अधिकार दिला. त्या अधिकाराचा वापर कसा करायचा हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि अशा सगळ्या गोष्टी असताना आज देशाच्या समोर तरी मी ज्यावेळेस पाहत असतो, मी पण एक अनेक वर्ष समाजकारण राजकारण करणारा कार्यकर्ता आहे, परंतु नरेंद्र मोदींच्या शिवाय दुसरा पर्याय आपल्याला कुठलाही पाहायला मिळत नाही. आज त्यांच्या नेतृत्वाखाली जागतिक स्तरावर आपल्या देशाची शान वाढते, मान वाढतोय, देशाचा नावलौकिक वाढतोय. त्याचबरोबर वेगवेगळ्या घटकाच्या करता गेले साडेनऊ पावणे दहा वर्ष त्यांनी ज्या काही योजना राबवलेल्या आहेत आणि त्या योजना राबवत असताना वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार करण्यात आला, हे असं होईल ते तसं होईल, परंतु तसं न होता सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका ही त्यांची चाललेली आहे. आणि त्यात युवा शक्तीला पण पुढे आणण्याचा प्रयत्न हा कसा करता येईल. आज ऐंशी कोटी जनतेला मोफत अन्नधान्याचं वाटप होतं. आज एवढ्या मोठ्या संख्येला अन्नधान्याचं वाटप करत असताना त्याच्या मागचा एकच हेतू आहे की आपल्या भारतातला एक देखील व्यक्ती उपाशीपोटी झोपता कामा नये अशा प्रकारचं त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आहे. पिण्याचं पाणी असेल, इतर वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असतील, त्याही योजना देण्याचा घराचा कार्यक्रम असेल, घरकुलाचा पण तर फार मोठा कार्यक्रम केंद्र सरकारने वेगवेगळ्या राज्यांना विश्वासामध्ये घेऊन राबवण्याचं काम चाललेलं आहे. आणि सगळ्या सणाला सगळेजण एकमेकाच्या आनंदामध्ये सहभागी होतात आणि स-, सण साजरे करत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं.